Smart Ahmednagar News.
Nimsakhar education सोसायटीचे NES high school व कनिष्ठ महाविद्यालय, निमसाखर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे आज डिजिटल बोर्डाचे उद्घाटन करण्यात आले. त्याप्रसंगी संस्थेचे आदरणीय चेअरमॅन राजेंद्र कुमार सूर्यकांत रणवरे व सन्माननीय सचिव धनंजय सूर्यकांत रणवरे उपस्थित होते. हे डिजिटल बोर्ड आपल्याच विद्यालयातील माजी विद्यार्थी बापू नामदेव नांगरे तसेच आपल्या विद्यालयातील वरिष्ठ लिपिक बरकत डांगे यांच्या व इतर काही त्यांच्या मित्रांच्या चर्चेतून व सहकार्यातून व उर्मी संस्थेच्या CSR फंडातून जवळपास 5 लाखापर्यंतचे तीन डिजिटल बोर्ड बसवण्यात आले. त्यावेळी स्वप्नील देशमुख साहेब, संदीप जाधव, स्नेहल काळे, पांडुरंग सुरवसे इत्यादी मान्यवरही उपस्थित होते. स्ट्रीमलँड मीडिया इंडिया प्रायव्हेट लिमिटेड, पुणे या कंपनीचा यामध्ये अत्यंत महत्त्वाचा वाटा आहे. त्यावेळी बापूसाहेब नांगरे यांचे पिताश्री नामदेव निवृत्ती नांगरे यांच्या हस्ते डिजिटल बोर्डाचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी बापू नांगरे आपल्या भाषणात म्हणाले, आज मला माझ्या NES हायस्कूलबद्दल सार्थ अभिमान वाटतो. इंदापूर तालुक्यातील एक नामवंत शैक्षणिक संस्था म्हणून माझ्या शाळेकडे पाहिले जाते. या शाळेतून शिक्षण घेतलेले आम्ही सर्व मित्र विविध क्षेत्रांमध्ये अग्रस्थानी कार्यरत आहोत. यापुढील काळात देखील विकासासाठी व विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त आधुनिक तंत्रज्ञान मिळवून देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. संस्थेच्या आदरणीय चेअरमॅन राजेंद्र दादा यांनी उपस्थित मान्यवरांचे मनापासून कौतुक केले. आपण आमच्या संस्थेसाठी जी भरीव मदत केली त्यासाठी आम्ही सर्व संस्था पदाधिकारी, शिक्षक बंधू भगिनी व शिक्षकेतर कर्मचारी व सर्व पंचक्रोशीतील पालक व विद्यार्थी मनापासून आभार मानतो. संस्था सचिव धनंजय भैया यांनी देखील आपला हा कार्यक्रम अत्यंत स्तुत्यप्रिय आहे, विद्यार्थ्यांसाठी अत्यंत हितकारक आहे असे मत व्यक्त केले व सर्वांना धन्यवाद देऊन त्यांचे आभार मानले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे प्राचार्य चंद्रकांत गोपाळराव रणवरे सर यांनी केले व आभार प्रदर्शन वैभव नारायण हनुमंते सर यांनी केले. प्रतिनिधी राजू पाळेकर.